छत्रपती शिवाजी महाराजांनी श्रींची इच्छा म्हणून स्वराज्य आणि सुराज्य निर्माण केलं. आजच्या काळात माझी देखील तीच इच्छा आहे, असे उद्गार गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी फार्मागुडीतील भव्य शिवजयंती सोहळ्यात काढले. महाराजांनी धर्माभिमान शिकवला, आदर्श राज्यव्यवस्था शिकवली. महाराजांनी निर्माण केलेले कित्येक आदर्श आजचे बरेच राजकारणी कृतीत आणत आहेत, असं विधान मुख्यमंत्री डॉक्टर सावंत यांनी काढलेत. ऐकूया मुख्यमंत्री नेमकं काय म्हणाले.
शिवाजी महाराजांची हिंदवी स्वराज्याची स्थापना ही पूर्णतः ह्या भारत देशावर असावी हेही स्वप्न त्यांचं होतं. महाराजाने धर्माभिमान शिकवला, महाराजाने आदर्श राज्यव्यवस्था शिकवली, महाराजांनी बळकट सैन्य कसा असावं हे शिकवलं, महाराजांनी गुप्तचर यंत्रणा कशी असावी याबद्दल आजही राज्यकर्त्यांना मार्गदर्शक तत्व ही महाराजांनी घालून दिली. महाराजांचे कित्येक आदर्श आजचे राज्यकर्ते फॉलो करतात आणि मी तर म्हणेन की महाराजांच्या सारखं स्वराज्य आणि सुराज्य व्हावं ही श्रींची इच्छा होती, महाराजांची इच्छा होती. आजच्याही काळात हे स्वराज्य आणि सुराज्य व्हावं अशी माझी स्वतःचीही इच्छा आहे. मी जास्त न बोलता सब-, स-, छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज आणि goa यांचा संबंध आपल्या समोर ठेवायचा प्रयत्न मी करेन. छत्रपती शिवाजी महाराज अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत आहे. हिंदवी स्वराज्याच्या कार्याचा परिपूर्ण भारताला स्वाभिमान आहे. पंधराशे सोळाशे सदुसष्टमध्ये आपण म्हणतोय की नौदल सिंधू सागरामध्ये समुद्र सेतूतील पोर्तुगीजांच्या एकादशाहीला धक्का देण्याचं काम जर कोणी केलं तर ते शिवाजी महाराजांनी केलं. या अगोदर नौदलामध्ये म्हणजे समुद्रामध्ये जर कोणाची एकादशाही जर होती असेल तर ती फक्त आणि फक्त पोर्तुगीजांची होती. आजही आपल्याला आठवत असेल की त्या वास्को दगादे वास्को दगामा हा गोव्यामध्ये सर्वात अगोदर आला आणि त्या शहराला नाव जे वास्को दगामा ठेवलं गेलं हे त्यांच्या त्या नौकानयनामुळे होतं. पण भारतातल्या एखाद्या राजाने जर आपलं नौदल सैन्य जर कोणी तयार केलं सर्वात अगोदर जर ते छत्रपती शिवाजी महाराजाने, आणि त्यानंतर पोर्तुगीजांच्या वरतीही आक्रमण करण्याची धमक जर कुणाकडे कुणी ठेवली असेल तर ती छत्रपती शिवाजी महाराजांनी. गोव्यातील त्यांचा पराक्रम हा कितीतरी पुरावी लेखामध्ये आहे. म्हणजे गोव्याच्या इतिहासात, महाराष्ट्राच्या इतिहासात आणि पोर्तुगीजाने लिहून ठेवलेल्या इतिहासामध्ये सुद्धा म्हणजे महाराजांच्याबद्दल कितीतरी मोठे अग्रलेख आणि लेख आजही आहेत. द म्हणजे पोर्तुगीजांच्या दस्तऐवजामध्ये अठ्ठावीस नोव्हेंबर सोळाशे सदुसष्टमध्ये म्हणजे त्याने क्लिअर कट लिहिलेलं आहे की शहाजी महाराजाच्या मुलाने वरचे चौल घेतले, म्हणजे ह्याचाच अर्थ असा होतोय की गोव्यामध्ये फक्त साष्टी, बार्देस आणि तिसवाडी या तीन तालुक्यावरती पोर्तुगीजांचं राज्य होतं. आपण जो चुकीचा इतिहास वारंवार मुलांच्या समोर गिरवतोय की साडेचारशे वर्ष पोर्तुगीजांची राजवट गोव्यामध्ये होती, तर नसून फक्त सासष्टी, तिसवाडी आणि बार्देस या तिन्ही तालुक्यावरती साडेचारशे वर्ष राज्य होतं. राहिलेल्या सगळ्या तालुक्यांच्या वरती, मग ते पेडणे असेल, सत्तरी असेल, साखळी असेल, काणकोण असेल, या सगळ्या तालुक्यावरती म्हणजे पहिली अडीचशे ते ती अडीचशे वर्ष ही शिवशाही होती. आणि त्या शिवशाहीसाठी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी म्हणजे अगोदरपासून ही शिवशाही या ठिकाणी स्थापन केली होती. आपण बघतोय की शिवा छत्रपती शिवाजी महाराजांची सर्वात अगोदर म्हणजे पोर्तुगीजांशी म्हणजे सोळाशे सदुसष्टमध्ये म्हणजे शिवरायांनी पोर्तुगीजांना फक्त जर पोर्तुगीजांच्या वरती आक्रमण जर कशासाठी केलं असेल तर ते फक्त आक्रमण दोन कारणासाठी केलेलं आहे. एक राजकीय आणि दुसरं धार्मिक. त्यांना आर्थिक त्यांच्याकडून कुठलीही सत्ता नको होती, पण तर राजकीय सत्ता ह्या गोमंतकावरती कुणाची असावी तर ती हिंदवी स्वराज्याची असावी, मराठी साम्राज्य असावं, शिवशाही असावी, ही त्यांची इच्छा होती. म्हणून सर्वात अगोदर सोळाशे सदुसष्टमध्ये बार्देश आणि पेडणे आणि सत्त पेडणे आणि बिचोली या तालुक्याला लागून असलेल्या बॉर्डरवरती जेव्हा पोर्तुगीजाने म्हणजे आदेश काढला की ह्या बार्देशमध्ये राहणाऱ्या सगळ्यांना जर बार्देशमध्ये राहायचं असेल तर त्याने धर्मांतरण करावं, त्याने ख्रिस्त धर्म स्वीकारावा, हा आदेश ज्यावेळी काढला तेव्हा छत्रपती शिवरायांनी पहिली स्वारी बार्देशवरती केली. आणि ह्या बार्देशवरती स्वारी केल्यानंतर त्याने पोर्तुगीजांशी जो तह केला की यापुढे आणि तुम्ही की कुणालाही धर्मांतरण धर्मांतरणासाठी म्हणजे अट्टहास करणार नाहीये. आणि इतिहासाहीमध्ये त्याची नोंद आहे, कारण पोर्तुगीज हे आपल्या धर्माच्याबद्दल म्हणजे खूप म्हणजे लोभी होते, त्याप्रमाणे त्याने आपल्या धर्माच्याबद्दल कधीही लिहून ठेवलेलं नाही. पण ब्रिटिशकालीन म्हणजे त्यावेळी सत्ता पूर्ण भारतावरती होती आणि ब्रिटिशकालीन जो आपल्याला दस्तऐवज मिळतोय त्यावेळी त्याने स्वतःहून ब्रिटिशकालीन दस्तऐवजामध्ये लिहिलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजाच्याच मुळे की पोर्तुगीजांना पहिल्या वेळी आपला आदेश जो मागे घ्यावा लागला तो फक्त आणि फक्त शिव शिव शिवराजामुळेच. आणि त्याचवेळी म्हणजे आपण म्हणतोय की पोर्तुगीजांच्या विरुद्ध गोव्यातील सामाजिक आणि राजकीय अशी जाब विचारणारा या भारतातील पहिला राजा जर कोण होता तर तो फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराज होते, फक्त आणि फक्त शंभू महाराज होते.
त्यानंतर आपण बघतोय की बार्देश मोहिमेनंतर फोंडा असेल, सांगे असेल, काणकोण असेल किंवा टिल बेतूलपर्यंत, म्हणजे इतिहासामध्ये नोंद आहे की बेतूलचा दुर्ग, बेतूलचा किल्ला हा छत्रपती शिवाजी महाराजांचा शेवटचा जलदुर्ग आहे. की तुम्ही सिंधुदुर्गामध्ये कितीतरी कट्टेवरती जलदुर्ग बघितले असेल, पण गोमंतकातील शेवटचा जलदुर्ग हा बेतूल फोर्ट या नावाने आपण आज गोमंतकामध्ये ओळखतो. आणि तो बेतूल फोर्ट बांधत असतानाच म्हणजे आपण ज्या पद्धतीने म्हणजे प-, ही महाराजांची पूर्ण यंत्रणा जी होती ही यंत्रणा पोर्तुगीजांच्या वरती नियंत्रण ठेवण्यासाठी हा बेतूल दुर्ग त्याने बांधला. आणि या इतिहासामध्ये नोंद तीच मिळते की, अ, बारीचा हवालदार ह्याला काबदीराम फोर्ट म्हणजे आजचा जो किल्ला काबदीराम जो आहे हा शिवकालीन बांधलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदेशावरतीच हा काबदीराम फोर्ट त्यावेळी बांधलेला आहे, हेही आपल्याला दस्तऐवजामध्ये मिळतंय. आणि त्याचमुळे हा एवढा मोठा the-, the-, शि-, शिवकालीन बांधलेला द-, आपल्याला फोर्ट हा त्याच वेळी आपल्याला दिसायला मिळतोय. सोळाशे प-, पंच्याहत्तरमध्ये छत्रपती शिवा शिवरायांचे स-, सैनिक हे करून फोंडा, केपे, काणकोण हा पूर्ण भाग हा शिवशाहीच्या अंतर्गत होता. या ठिकाणी शिवशाहीचं राज्य होतं. त्यामुळे कुणीही जरी सांगितलं तर पोर्तुगीजांची राजवट ही पूर्ण गोव्यावरती साडेचारशे वर्षे नव्हती, तर फक्त तीन तालुक्यावरती होती. आणि नंतरच्या काळामध्ये अवघे नव्वद ते शंभर वर्ष ही नंतरच्या फक्त बाकी राहिलेल्या या आठ तालुक्यावरती, म्हणजे आत्ताचा जो मार्मागोवा तालुका जो आहे हा त्यावेळी म्हणजे प-, साष्टी तालुक्यामध्ये होता. त्यामुळे फक्त चार तालुक्यावरती पोर्तुगीजशाही होती. आणि शेवटी शंभर वर्ष आजही आपण आपला पूर्ण प्रांत गोमंतकातला बघितला तर आपल्याला पूर्ण सत्तर टक्के भाग हा हिंदवी स्वराज्याने म्हणजे त्यावेळी हे साबित होत आहे. आणि त्याचमुळे तर छत्रपती शिवरा-, शिव-, शिवाजी महाराजांमुळे आणि संभाजी महाराजांच्यामुळे कितीतरी जी मंदिरं नष्ट झाली ती साष्टी आणि या भागातील मंदिरं नष्ट झाली. बाकी संपूर्ण म्हणजे विशेष करून म्हणजे म्हाळसेचं देऊळ जे आपण वेर्णामध्ये आज पुनर्स्थापना केलेली आहे, हे त्याचवेळी पोर्तुगीजांनी नष्ट केलेलं देऊळ ही म्हाळसा पुन्हा प्रस्थापित म्हणजे म्हार्दोळ या ठिकाणी झाली. हा गोमंतकातील इतिहास. आणि पुढे जाऊन म्हणजे आपण बघतोय की छत्रपती, छत्रपती शिवाजी महाराजांचा म्हणजे मृत्यू सोळाशे, अ, ऐंशीमध्ये झाला. आणि या सोळाशे ऐंशीच्या मृत्यूनंतर म्हणजे पोर्तुगीज गव्हर्नर कोंददी साद याने लिहिलेलं आहे. कोंददी सात याने क्लिअर कट पोर्तुगीजांच्या दस्तऐवजामध्ये काय लिहिलेलं आहे तर शिवाजी महाराजांच्या मृत्यूमुळे म्हणजे आपलं राज्य आता गोव्यामध्ये सुरक्षित झालेलं आहे आणि आपण आता पूर्ण गोव्यावरती राज्य करू शकतो. म्हणजेच लक्षात घ्या, म्हणजे अक्षर सतराशा सत-, सतराशेच्या नंतर शतकात त्याने पूर्ण गोव्यावरती राज्य हे केलेलं आहे.
म्हणून आणि यानंतर म्हणजे छत्रपती संभाजी महाराज ज्यांचा उल्लेख आज धर्मवीर संभाजी राजे म्हणून आपण जो करतोय, छत्रपती संभाजी महाराजांनीही म्हणजे दोन वेळा गोव्याचं स्वतंत्र करण्यासाठी गोव्यावरती आक्रमण केलेलं नाही आहे. बराच जण चुकून उल्लेख करतात की त्याने गोव्यावरती आक्रमण केलं, तर goa मुक्त करण्यासाठी गोमंतकाला पोर्तुगीजांच्या ह्या तावडीतून मुक्त करण्यासाठी संभाजी महाराजांचाही उल्लेख म्हणजे फोंड्यातनं असलेलं किंवा विशेष करून दुर्भाट आणि दुर्भाट या भागातून त्यांचं केलेलं युद्ध हे आजही म्हणजे आपल्याला त्याचा पूर्णतः उल्लेख हा या भागामध्येही मिळतोय. आणि त्यानंतर म्हणजे संभाजी महाराजांच्या नंतर छत्रपती शाहू महाराज यांचाही उल्लेख हा गोव्यामध्ये आहे. आणि त्यांच्या काळामध्ये आलेले रामचंद्र मल्हार सुंगटणकर म्हणजे नारोमंत्री मंत्री रेगे, जिवबादादा केरकर, लखबादादा लाड इत्यादींनी म्हणजे नव्या काबिजा संदर्भात पोर्तुगीजांच्या धोरणावरती नियंत्रण ठेवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर छत्रपती शाहू महाराजांनीही केलेलं आहे. आजचीही कित्येक मंदिरं म्हणजे सप्तकोटेश्वराचं मंदिर तर आपल्याला माहीत आहे, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्याचा जीर्णोद्धार केला आणि साडेतीनशे वर्षानंतर आज आपण त्याचा पुन्हा जीर्णोद्धार केला, हे आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. कित्येक मंदिरामध्ये आज कवळ्याच्या मंदिराच्या ठिकाणीही छत्रपती शाहू महाराजांचा उल्लेख आजही त्या ठिकाणी असलेला लेख हा आपल्याला त्या ठिकाणी मिळतोय. म्हणून आपण गोमंतकीय तसं बघितलं तर खरे स्वाभि खरे अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवशाहीमध्ये राहिलो म्हणून सुरक्षित राहिलो, नाहीतर पूर्ण गोमंतकावरती जर साडेचारशे वर्ष जर पोर्तुगीजांचं राज्य झालं असतं तर त्याने पूर्णतः धर्मांतरण कधीच केलं असतं. म्हणून शिवशाही राहिली म्हणून धर्मांतरण रोखलं गेलं. आज म्हणजे शिवशाहीच्या ह्या ह्याच्यावरती उल्लेख करत असताना आपण बघतोय की ही शिवजयंती ही गोव्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये साजरी होत आहे, हा खूप मोठा अभिमान आहे. पूर्णतः बाराही तालुक्यामध्ये मोठ्या स्वाभिमानाने म्हणजे गोमंतकातील सगळे लोक ही शिवजयंती साजरी करतात, शिवराज्य अभिषेक साजरा करतात, ही खऱ्या अर्थाने अभिमानाची गोष्ट आहे. शिवशाही साजरी करत असताना छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राजा होते. छत्रपती शिवाजी महाराजांना म्हणजे अष्ट ज्या पद्धतीने आपण म्हणतोय की छत्रपती शिवाजी महाराज ह्या अठरा पंगड जातींना घेऊन पुढे जात होते, कुणालाही मागं काही कधीही ठेवत नव्हते. म्हणजे अठरा पंगड जाती सांगत असताना म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कालीन असलेल्या प्रत्येकाकडे ज्या गोष्टीमध्ये ते प्रावीण्य होते त्या प्रावीण्याचा उपयोग आपल्या सैन्यामध्ये करून घेण्यासाठी सातत्याने ते प्रावीण्य समोर आणण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याही काळात अंत्योदय हे तत्व त्यावेळीही चालत होतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या रयतेमध्ये कुणीही भुकीन भुका न राहिला पाहिजे यासाठी त्याने रयतेवरचा कर्ज कमी करण्याचं काम त्यावेळीच्या म्हणजे त्या वे त्यावेळीच्या म्हणजे वतनदारांना दिलं आणि वतनदारांना सांगितलं की जो वतन तुम्ही म्हणजे कलेक्ट करतात किंवा जो वतन कलेक्ट करत होते त्यातला दो, दो एक पार्ट वतनदार स्वतःला ठेवत होते आणि दुसरा आदिलशाहीला देत होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं की फक्त त्यातला तुम्ही तीन भाग हे त्या रयतेला द्या, तो रयतेचा हक्क त्याच्यावरती आहे. हे तत्व जर कोणी घालून दिलं असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराजांनी घालून दिलेलं आहे. आजही आपण म्हणजे त्याच पद्धतीने राज्य करण्याचा प्रयत्न करतोय.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.